आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि सावा यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही चार आणि पाच जानेवारी रोजी रेल्वे मैदान येथे क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेमध्ये दहा संघांनी सहभाग नोंदवला आहे. या स्पर्धेचं उद्घाटन उद्या शनिवारी सकाळी दहा वाजता पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी साहेब यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी विविध दैनिकातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या दोन दिवसीय क्रिकेट सामन्यांचा सामन्यांचा सर्व पत्रकारांनी तसेच क्रिकेटप्रेमींनी आनंद घ्यावा असे आवाहन मी या निमित्ताने करीत आहे.